श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 391. उपहार स्वीकार करून पचन शक्तीचे दान. सर्वज्ञांनी पानू नायकाला विचारले, तुम्हाला पूर्वी कोणते अन्न आवडत होते? त्यांनी सांगितले, मला उडीदाचे अन्न आवडत होते. मग सर्वज्ञांनी विचारले, वडे मुख्य करून येथे एक उपहार करा. त्यांनी हो म्हटले आणि उपहार तयार करविला. कोरडे वडे, आंब वडे हे मुख्य करून सर्व उपहार तयार करविला. पूजा द्रव्ये आणली. सर्वज्ञांसाठी उपहार आणला. सर्वज्ञांना पूजा अवसर केला. धूपारती मंगळारती झाली. मग सर्वज्ञांसाठी ताट झाले. भक्तजनांसाठी पत्रावळी टाकल्या. पानू नायकासाठी 3 वर्षे जुन्या तांदुळाचा भात आणला होता. सर्वज्ञांनी विचारले, बाई हे काय? जीजी, हे पानू नायकासाठी शीत आणले आहे. सर्वज्ञांनी सांगितले, बाई हे राहू द्या, भक्तजनांना जे आहे तेच त्यांना वाढा. नंतर सर्वज्ञांचे जेवण झाले. भक्तजनांचीही जेवणे झाली. पानू नायक तृप्त होईपर्यंत जेवले. मग सर्वज्ञांनी श्रीमुख व स्वच्छ हात स्वच्छ केले. पानाचा विडा घेतला. पानू नायक घरी गेले. रात्री पत्नीला सांगितले की मी आज मिष्टान्न जेवलो आहे, काही त्रास होईल तर विस्तव दडपून दडपून ठेव. ते झोपले. मध्यरात्री त्यांना भूक लागली आणि ते उठले. पत्नीला म्हणाले, दिवा लाव. तेवढ्यात ती घाबरली. दिवा लावला. तिने विचारले, काही त्रास होत आहे का? त्यांनी सांगितले, मला जोराची भूक लागली आहे, पीडा होत आहे, काही अन्न आहे का? तिने सांगितले, वडे आणि तूप आहे, दुसरे काही नाही. असू दे, घेऊन ये. मग ते वडे आणि तूप तृप्त होईपर्यंत जेवले. परसराम बासाच्या मताने आम वडे आणि तूप, रामेश्वर बासाच्या मताने कोरडे वडे आणि तूप तृप्त होईपर्यंत जेवले. हात धुतले, पानाचा विडा घेतला आणि पुन्हा झोपले. सकाळीच सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्वज्ञांनी विचारले, नायका, रात्री काही त्रास झाला? त्यांनी सांगितले, काय सांगू जी, येथून जेवण करून गेलो. झोपताना पत्नीला सांगितले, विस्तव दडपून ठेव ग, आज मिष्टान्नाचे जेवण झाले आहे, कदाचित त्रास होईल. परंतु मध्यरात्री उलट जोराची भूक लागली. पत्नी करवी दिवा लावविला. मग तिला विचारले, काही अन्न आहे का? तिने सांगितले, वडे आणि तूप व्यतिरिक्त काही नाही. मग वडे आणि तूप तृप्त होईपर्यंत जेवलो जी. सर्वज्ञांनी विचारले, आता कसं आहे? त्यांनी सांगितले, जीजी, आता जेवावे जेवावे असे वाटत आहे. सर्वज्ञांनी म्हटलं, भूक लागली तर जेवण करा. अशी सर्वज्ञांनी त्यांना पचन शक्ती दिली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.